बिनविरोध निवडणुकीवर राजकारण तापलेले असताना बिनविरोध निवडणूक घ्यायला काय हरकत आहे? यामध्ये नियमांचे उल्लंघन होण्यासारखे काय आहे, असा प्रतिप्रश्न चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांद्वारे बोलताना उपस्थित.
आहोत. महापौराच्या हातात स्टेअरिंग गेल्यानंतर जो काही मॅन्युफॅक्चर आम्ही देऊ त्या मॅन्युफॅक्चर त्याला काम करावं लागेल आणि निवडून आल्यावर या संभाजीनगरच्या जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करावं लागेल. त्याकरता जे पाठबळ त्यांना लागणार आहे दोन्ही सरकारचं, ते पाठबळ पाठबळ आमच्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, केंद्रात मोदीजी आहे, या ठिकाणी आम्ही सर्व मंत्रिमंडळातले सहकारी आहोत. तर हे पाठबळ जे लागतं महानगरपालिकेला, कुठलीही महानगरपालिका बिना पाठबळाच्या, सरकारच्या बिना पाठबळाने चालू शकत नाही. त्यामुळं संभाजीनगरमध्ये काही क्लिष्ट कायदे असतील, महानगरपालिकेमध्ये नियमात काही तरतुदी करायच्या असतील, काही नियमात सुधारणा करून त्या ठिकाणी काही क्लिष्ट अडचणी असतील, जसं आता नागपूरमध्ये आम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सुधारणा केल्या महानगरपालिकेच्या नियमामधल्या, तर काही संभाजीनगरमध्ये ते काही जुने नियम कायदे आहेत, त्यामध्ये संभाजीनगरचा जो काही आपल्याला अधिनियम आहे नगर विकासचा, त्या नगर विकासच्या अधिनियमात काही त्या ठिकाणी तरतुदी कराव्या लागतील का? संभाजीनगरकरता विशेष बाब म्हणून काही नियमात सुधारणा आणता येईल का? याकरता आपल्याला काम करावं लागेल. कारण अनेक क्लिष्ट कायदे असे आहेत ज्या कायद्यामुळं महापौराला आणि महानगरपालिका कमिशनरला अपेक्षित डेव्हलपमेंट करता येत नाही, तेही आपल्याला करावं लागेल. जसे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपला होता दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत रखडत झाला विविध माध्यमातून, पण आता पूर्णत्वास जात असताना पुढचे सहा महिने अजून महत्त्वाचे आहेत की पुढच्या सहा महिन्यामध्ये जरी मुख्यमंत्री वॉर रूमनी हा प्रश्न स्वतःचा केला आहे, सुमोटो केला आहे, माननीय मुख्यमंत्री प्रत्येक आठवड्याला प्रत्येक महिन्याला एक बैठक घेत आहे संभाजीनगर वॉटर सप्लायची, तो मुख्यमंत्री वॉर रूमचा विषय केला. पण उद्याच्या महानगरपालिका निवडून आल्यानंतर जे नगरसेवक महापौर आहे यांनी जर त्या योजनेला पुन्हा जोरात पाठबळ दिलं, जे काही स्थानिक अडचणी दूर करून दिल्या, तर ती जो काळ आहे योजना पूर्ण करण्याचा तोही काळ कमी होईल. त्यामुळे स्थानिक सरकार त्याला मदत करतील, स्थानिक नगरसेवक मदत करतील. शेवटी इतकंमुळं तेवीसशे चोवीसशे कोटीचं डेव्हलपमेंट करताना पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं आपल्याला योजना तयार करताना स्थानिक महानगरपालिकेची मोठी जबाबदारी असणार आहे आणि ती योजना इम्प्लिमेंट झाल्यावर चालवण्याची जबाबदारी असणार आहे, त्याला जी काही पाठबळ लागणार आहे. त्यामुळं असे जे महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण करण्याकरता महापालिका भाजपाचा महापौर लागेल अशी साधारण या ठिकाणी आमची असा आमचा या ठिकाणी विचार केला आहे. सोबतच आम्ही हा विचार करतो आहे की संभाजीनगरला औद्योगिक वसाहतीला पुढच्या काळामध्ये किंवा संभाजीनगरच्या I T पार्कच्या संदर्भाने काही असेल, संभाजीनगरमध्ये अजून वेगवेगळे डेव्हलपमेंट असतील, त्या डेव्हलपमेंटच्या परवानग्या ज्या लागतात त्या महानगरपालिकेच्याच लागतात. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांचे त्यांचे अधिकार प्राप्त आहे. सरकारची कुठलीही भूमिका पुढच्या पाच वर्ष संभाजीनगरमध्ये आडवी येऊ नये किंवा संभाजीनगरने केलेली मागणी सरकारमध्ये आडवी येऊ नये. कुठल्याही पद्धतीने संभाजीनगरने पारित केलेला प्रस्ताव हा सरकारने जसा तसा स्वीकारावा नियमातल्या अटी तरतुदीने. आणि संभाजीनगरनी एखादी गोष्ट करायची आहे सरकारची, सरकारने सांगितलं तर संभाजीनगरच्या महापालिकेत ते ऐकावं. या सर्व जर इंटिग्रेट विचार केला तर संभाजीनगर महानगरपालिका ही भाजपाची निवडून यावी याकरता आपल्या माध्यमातून जनतेला मी विनंती करतो आहे. माननीय मुख्यमंत्री परवा विकसित संभाजीनगरची योजना आपल्याला सांगणारच आहे, डेव्हलपमेंट प्लॅन सांगणारच आहे, काय नेमकं राज्य सरकार करणार, काय केंद्र सरकार करणार हे मांडणार मांडणारच आहे. त्यात मी अधिक मांडणार नाही, मुख्यमंत्री मांडणार आहे. पण मी आवाहन करतो भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून करावं आणि आमचा जो जाहीरनामा येईल तो जाहीरनामा सर्वसमावेशक सर्वांच्या सूचना घेऊन आम्ही तयार करणार आहोत. त्या जाहीरनाम्यावर आम्ही पाच वर्षे काम करू, त्या संकल्पनाम्यावर आम्ही पाच वर्षे काम करू आणि संकल्पनामा असा तयार करू जो आम्ही पूर्ण करू शकतो पुढच्या दोन हजार एकोणतीस पर्यंत, असा संकल्पना तयार करू आणि त्यावर आम्ही पुढचे पाच वर्ष सर्व मंत्रिमंडळ काम करू. मुख्यमंत्री त्यावरच त्या ठिकाणी पुढे जातील. तर मला वाटतं की आपली सर्वांची मदत या संभाजीनगरच्या येणाऱ्या भविष्याच्या विकासाकरता राहू द्यावी अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.
वॉटर जे आहे ते पाण्याच्या पाण्याच्या प्रश्नाला पावलेलं आहे.
दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार असताना योजना मंजूर झाली. अडीच वर्ष वट्ट्यावर झाला. नगरची वॉटर सप्लाय स्कीम ही कधी मुख्यमंत्री वॉर रूममध्ये प्रायोरिटीचा विषय नव्हती. अडीच वर्षानंतर पुन्हा रखडल्यानंतर त्यानंतर ज्या अडचणी आल्या त्या पुढच्या अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने देवेंद्रजींनी उपमुख्यमंत्री म्हणून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आता वॉर रूमला घेतात, घेतला काय त्यांनी आपल्या वॉर रूमला? कुणाला विचारतात ते आता? देवेंद्र फडणवीसजींनीच मंजूर.